गर्दा करू नका कुणी. आबा कुठे गेले?
सर्व कार्यकर्त्यांमध्ये जल्लो- जल्लोष आहे, काय सांगाल आपण?
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, महाराष्ट्राचे लाडके पंतप्रधान, लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तरुणांना संधी देण्यासाठी लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय बसवराज पाटील साहेब, अ, निलंग्याचे आमदार अ, संभाजीभाई पाटील, अभिमन्यू पवार साहेब, रमेश पकराड साहेब, आदरणीय दिलीपराव मालक, आदरणीय अ, माजी आमदार हाके साहेब, तसेच अ, माझे अ, लाडके प्रेरणास्थान, माझे मार्गदर्शक, माझे चुलते, ज्यांनी दहा वर्ष जिल्हा परिषदेचं किनगावचा विकास केला आहे, असे महापुरुष आदरणीय आबा आणि माझ्या इथे जमलेले सर्व तरुण बांधव, जो मला पक्षांना आज जिल्हा परिषदेसाठी माझ्या पत्नीसाठी सौ प्रतीक्षा गुट्टे यांना एबी फॉर्म दिला आहे, त्या पक्षाच्या निवडणुकीनंतर निकालानंतर मी सर्व तरुणांना सर्वांना सोबत घेऊन चालेल आणि आपल्या भारताच्या विकासामध्ये एक छोटा जिल्हा सदस्य म्हणून ज्यावेळेस मला संधी भेटेल त्यावेळेस मी नक्कीच आपल्या भागाचा विकास करेल असा मी शब्द देतो. सर्व माझे नेते मंडळी यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी एका सामान्य घरातील जो शेतकऱ्याच्या घरात कुटुंबात जन्माला आला, त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी सोळा वर्ष देशसेवा केली, तो सेवेचा वारसा मी पुढे चालवत आहे. मी सर्वांचा ऋणी आहे, पक्षमंडळाचा अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
चला पोरा, पाच वाजायला जेवाय केलं समजेल. यश दिशेने या.
झूम करा, झूम.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. राम भाऊ लरवटे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.